नमस्कार मित्रांनो, स्पोर्ट्स किंगमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, कालच्या दिवशी आपल्याला Kendriya Rajyamantri Panchayati Raj Chashak या मोठ्या स्पर्धेचा आपल्याला फायनल दिवस पाहायला मिळाला. तर मित्रांनो, या स्पर्धेत टोटल 32 बाईकसह ही स्पर्धा मित्रांनो आलेली होती आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी ह्युंडाईची i10 car ही आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, या 32 बाईक कोणत्या संघाला मिळाल्या, मॅन ऑफ the सिरीजची मालिकावीरची 4 व्हीलर कार कोणाला मिळाली, तर मित्रांनो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
बाईक शोरूमचे मालक इथेच आहेत उपस्थित. पासिंगचे पैसे तुम्हाला जमा करायचे आहेत, रजिस्ट्रेशन करायचे आहेत, त्याशिवाय तुम्हाला बाईक इथे दिले जाणार नाहीत, लक्षात घ्या. याची अनाउन्समेंट आपण मागे केलेली आहे.
तर मित्रांनो, या स्पर्धेत 8वा क्रमांक आलेला आहे जय कालिका माता वडघर या संघाचा. तर मित्रांनो, या संघाला टोटल 1 बाईक मिळालेली आहे. खूप चांगला प्रदर्शन मित्रांनो या संघाने केला. आता आपण येऊ मित्रांनो 7वा क्रमांक. तर मित्रांनो, 7वा क्रमांक आलेला आहे सिद्धिविनायक चेंद गेम वडवली बी या संघाचा. तर मित्रांनो, या संघाला 1 बाईक मिळालेली आहे. पुढचा प्राईज आहे मित्रांनो 6वा क्रमांक. 6वा क्रमांक आलेला आहे मित्रांनो सुदेश दादा 5151 खार्डी या संघाचा. तर मित्रांनो, या संघाला पण 1 बाईक मिळालेली आहे. पुढचा प्राईज आहे मित्रांनो 5वा क्रमांक. तर मित्रांनो, 5वा क्रमांक आलेला आहे इच्छापूर्ती वाशीगाव या संघाचा. या संघाला मित्रांनो 1 बाईक मिळालेली आहे. पुढचा प्राईज आहे मित्रांनो चौथा क्रमांक. तर मित्रांनो, चौथा क्रमांक आलेला आहे सानवी 11 गोठेघर बी या संघाचा. तर मित्रांनो, या संघाला टोटल 2 बाईक दिलेले आहेत. पुढचा प्राईज आहे मित्रांनो तिसरा क्रमांक. तर मित्रांनो, तिसरा क्रमांक आलेला आहे क्रिशा 11 जीवदानी बामणडोंगरी या संघाचा. या संघाला मित्रांनो 2 बाईक मिळालेले आहेत. खूप चांगला प्रदर्शन मित्रांनो बामणडोंगरी संघाने या स्पर्धेत केला. तर आता येऊ मित्रांनो दुसरा क्रमांक. दुसरा क्रमांक आलेला आहे विहान एंटरप्राइजेस नांदकर या संघाचा. या संघाला मित्रांनो टोटल 5 बाईक मिळालेले आहेत. दुसरा क्रमांक आला याच्यामुळं. आता येऊ मित्रांनो Kendriya Rajyamantri Panchayati Raj Chashak या संघाचा चॅम्पियन संघ झालेला आहे ओम 11 बोरशेती हा संघ. मित्रांनो, या संघाला 11 बाईक टोटल मिळालेले आहेत. खूप चांगला प्रदर्शन मित्रांनो या संघाने केला. आता येऊ मित्रांनो आपण तालुका हाफकडे. तर मित्रांनो, तालुका हाफमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे सिल्वर स्टार भिवंडी या संघाचा. या संघाला मित्रांनो 2 बाईक टोटल दिलेले आहेत. आता येऊ मित्रांनो तालुका हाफमध्ये पहिला क्रमांक आलेला आहे बालाजी ग्लोबल भिवंडी या संघाचा. तर मित्रांनो, या संघाला टोटल 4 बाईक दिलेले आहेत. खूप चांगला प्रदर्शन मित्रांनो या संघाने केला. आता येऊ मित्रांनो ग्रामीण हाफमध्ये बेस्ट बॉलरकडे. तर मित्रांनो, बेस्ट बॉलर झालेला आहे आदी मडके ग्रामीण हाफकडून. तर मित्रांनो, गोठेघर बी संघाचा प्लेअर आहे. याला मित्रांनो 11 विकेट मिळालेले होते.
आता येऊ मित्रांनो बेस्ट बॅट्समन. बेस्ट बॅट्समन ठरलेला आहे मोरेश्वर सुतार. टोटल मित्रांनो 128 धावा या प्लेअरने बनवल्या. मित्रांनो, या प्लेअरला एक बाईक पण मिळाली. तर मित्रांनो, Kendriya Rajyamantri पंचायत राज चषक या स्पर्धेचा मालिकावीर ठरलेला आहे गणेश डिंगोरे. टोटल 131 पॉईंट. आणि मित्रांनो, हुंडाईची i10 car या स्पर्धेमध्ये बक्षीस होती. तर मित्रांनो, आता गणेश डिंगोरेची शॉर्टकटमध्ये इंटरव्ह्यू पहा. काय म्हणाला मित्रांनो या स्पर्धेबद्दल.
अभिनंदन, ज्या पद्धतीने खेळ केलाय, हुंडाई i10ची चावी तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्या कार बरोबर नक्कीच तुमचं फोटो सेशन होईल. परंतु गणेश, ज्या पद्धतीने ही स्पर्धा होते, A1 जोडीच्या माध्यमातून आयोजित केली जाते, आज असं वाटत नाही का केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज कपिलजी मोरेश्वर पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुझं देखील नशीब उजळलंय, परंतु त्याच्यासाठी तू भरपूर मेहनत घेतली आहे. आज एवढ्या धावा केल्या, गोलंदाजी चांगली केली आणि काय आहे तुझ्या भावना असतील ज्यावेळेला ही पहिली स्वप्नातली कार तू या टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये जिंकलीस?
नक्कीच आनंद होतोय आणि एवढं मोठं आयोजन करणं साधी गोष्ट नाही. त्यासाठी सुदादा आणि निलेशदादा त्यांचा मी आभार मानतो का त्यांनी सुद्धा आम्हाला इथं खेळण्यासाठी संधी दिली आणि याचं श्रेय पण मी माझ्या टीमला देईन का त्यांचं पण तेवढीच मेहनत आहे माझ्या यशामागे. तर कुठंतरी आम्ही थोडा बॅकफूटला होतो, पण आम्ही थोडी मेहनत घेतली या मॅचसाठी का मॅच एवढी मोठी मॅच आहे तर पूर्ण टीम जिद्दीनेच उतरायला लागणार आहे, त्यासाठी थोडी मेहनत घेतली आणि टीमनी पण करून दाखवलं आणि मग त्यामुळेच मग मला पण चान्स भेटला बॅटिंगसाठी का पुढं जाऊन टीमसाठी काहीतरी का करावं, मग त्यामुळेच मग मी हे करू शकलो.
शहापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये असं आठवतंय का कधी अशी एखादी कार कुठल्या खेळाडूंनी जिंकली?
नाही, मलाच पहिल्यांदा भेटलेली.